नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण झणझणीत असं अंड्याचं कालवण बनवूया आणि गावरान पद्धतीने बनवलेलं आहे. थोडासा वेगळ्या पद्धतीने मसाला बनवायचा आहे आणि त्याची चव मात्र खूप छान आहे. बनवण्याची पद्धत जरी सोपी असली तर चव अप्रतिम आहे. एकदा या पद्धतीने नक्की बनवा. हा जो अंड्याचं कालवण किंवा रस्सा जो आहे तो भाकरी, भात, चपातीबरोबर खाण्यासाठी अशा पद्धतीने आमच्याकडे गावाकडे केला जातो. या पद्धतीने बनवा, प्रत्येकाला आवडेल आणि प्रत्येकजण आवडीने खाईल असा हा अंड्याचा रस्सा बनतो. चला तर साहित्य काय काय घेतले ते पाहूया. मसाला बनवण्यासाठी 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडासा पुदिना घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, 2 चमचे जिरे घेतलेले आहेत आणि खडे मसाले काय काय घेतलेत. इथं खोबरे घेतलेले, खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे, थोडीशी बडीशेप घेतलेली आहे, खडे मसाले बघा थोडेसे घेतलेले आहेत आणि 2 चमचे धने घेतलेले आहेत. अंडी आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. मसाला बनवायच्या अगोदर इकडे मी अंडी उकडण्यासाठी ठेवलेली आहेत आणि आपल्याला सुरुवातीला जे वाटण करायचं आहे ते असं भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरती अशा पद्धतीने हे बघा भाजून घेतलेलं आहे. हा कोरडा मसाला सुरुवातीला करून घ्यायचा आणि नंतर पुदिना, लसूण, आल्याचे काप आणि थोडीशी कोथिंबीर घालून हे सर्व एकत्रित पाणी न घालता वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा मंद आचेवरती छान असं सगळं भाजून घेतलेलं आहे आणि पाणी न घालता वाटण करून घेतलं की छान असं खमंग चवीचं ते भाजलं जातं आणि चव छान लागते. कधी तर अशा पद्धतीने जाडसर वाटण करून नक्की बनवून पहा. हे बघा पाणी न घालता मी अशा पद्धतीने वाटण करून घेतलेलं आहे. अंडी पण इकडे उकडण्यासाठी ठेवलेली, ती अंडी पण उकडलेली आहेत. मसाला तयार आहे. चला तर आपण आता अंड्याचं कालवण बनवून घेऊया. उकडलेली अंडी सोलून घेतली, गॅसवरती कढई ठेवली आणि 2 चमचे आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये कांदा लसूण मसाला वापरायचा आहे, कारण आपल्याला कालवण जे बनवायचं आहे ते झणझणीत बनवायचं होतं, त्यामुळे 2 चमचे कांदा लसूण मसाला यामध्ये घातलेला आहे. हा मसाला जो आहे थोडासा परतून घ्यायचा आणि जे वाटण करून घेतलेलं आहे ते त्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला हा कोरडा मसाला छान असा परतून घ्यायचा आणि खमंग असा त्याचा स्वाद आला की नंतर थोडासा कोरडा मसाला आहे म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. थोडासा असाच मंद आचेवरती हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पाणी न घालता भाजला की छान भाजला जातो आणि खमंग असं त्याची चव जी आहे ती आपण जो रस्सा बनवणार आहे त्यामध्ये खूप छान लागते. आणि हे बघा मी थोडंसं पाणी घातलं आणि पुन्हा छान असं परतून घेणार आहे. आणखी थोडं पाणी घालते आणि छान असं तेल सुटेपर्यंत ते परतून घेते. मसाल्याला छान असं तेल सुटलं की मसाला भाजला जातो आणि आपल्याला तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे.
थोडासा कोरडा वाटत होता, आणखी थोडं त्यामध्ये पाणी घालते आणि आता तेल सुटेपर्यंत परतून घेते. अंडी जी सोलून घेतलेली आहे त्याला थोडंसं तुम्ही छिद्र पाडून घेऊ शकता किंवा अंड्याचे दोन भाग करून घेऊ शकता. मग तुम्हाला जसे आवडतात त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये अंडी थोडीशी फ्राय करून घेऊ शकता. हे बघा किती छान असा रंग आलेला आहे आणि तेल पण छान सुटलेलं आहे. मसाला आपला भाजलेला आहे. आता आपण त्यामध्ये अंडी घालूया. अंडी मिक्स करून घ्यायची, थोडीशी मसाल्यामध्ये ती अंडी परतून घ्यायची. फोर्कच्या साहाय्याने थोडीशी अंड्याला छिद्र पाडून घेतलेली आहेत. इथे मी अंड्याचे काप केलेले नाहीत. मसाल्यात जी सोलून घेतलेली अंडी आहेत ना ती छान अशी मिक्स करून घ्यायची. 1 ते 2 मिनिटासाठी छान असं परतून घ्यायचं आहे. थोडा वेळ परतून घेतलं की त्यामध्ये पाणी घातलं. आता जेवढा तुम्हाला रस्सा बनवायचा आहे तेवढ्या प्रमाणात त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. थोडा वेळ उकळी येऊ दिली आणि उकळी आल्यानंतर मंद आचेवरती थोड्या वेळासाठी शिजू दिलेलं आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घाला आणि छान असं भाकरी असो, भात किंवा चपातीबरोबर खाण्यासाठी अंड्याचा रस्सा तयार आहे. हे बघा किती छान असा झणझणीत असा अंड्याचा रस्सा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipesला सबस्क्राईब करा.